सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं सलग त्रेसष्टाव्या सु वर्षी सुरू असणारी राज्यनाट्य स्पर्धेची कोल्हापूरची प्राथमिक फेरी आज या ठिकाणी झालेली आहे. कोल्हापूरचं महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे आणि इतर राज्यांना ते अनुकरणीय असं आहे. सर्व तिकडे उल्लेख असतो की त्रेसष्ट वर्ष हा एक उपक्रम चालू आहे आणि आता तिसरी ते चौथी पिढी या नाटकाच्या क्षेत्रामध्ये घडवण्याचं काम महाराष्ट्र शासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. दरवर्षी या स्पर्धा संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात जे वैशिष्ट्यपूर्ण त्याला होत असतात, पण दुर्दैवाने ते आगीच्या भक्ष्यस्थानी झाल्यानं त्या ठिकाणी पुनर्बांधणी चालू आहे आणि पुढची स्पर्धा तिथंच होईल अशी सगळ्यांची तीव्र इच्छा आहे. या स्पर्धेसाठी गेले अनेक वर्ष समन्वयन काम करणारे प्रशांत जोशी सर आणि त्यांचा हा सर्व चमू या ठिकाणी आहे. या नाटकाच्या संयोजनासाठी बॅकस्टेज ते महत्त्वाची भूमिका करतात. प्रशांतजी, आपल्या सर्व सहकाऱ्यांची ओळख करून द्या आणि स्पर्धेविषयी बोला.
नमस्कार, मी प्रशांत जोशी, समन्वयक, संजय झोपजी माझे सहकारी, याचबरोबर पुष्कर बोरगावकर, आमचे गणेश, तसेच आमचे जे डोअर किपर म्हणून काम करणारे मुल्ला, सचिन गडकरी आणि काय प्रदीप, हे सगळेजण आहेत. बरेचसे सहकारी आतमध्ये आहेत, कारण नाटक अजून सुरू आहे. एकूणच ही जी त्रेसष्टावी राज्यनाट्य स्पर्धा आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेली, सांस्कृतिक कार्य संचालनालय या स्पर्धेचं आयोजन करतं गेली त्रेसष्ट वर्ष. खरं तर केवळ मराठी राज्यनाट्य स्पर्धा असं नव्हे, तर संगीत नाट्य स्पर्धा, संस्कृत नाट्य स्पर्धा, विशेष मुलांच्यासाठी स्पर्धा आणि हिंदी नाट्य स्पर्धा या व्यतिरिक्त अनेक विविध अशा कलांचा महोत्सव स्पर्धा शासनाच्या वतीनं घेण्यात येतात. त्यापैकीच हा एक भाग राज्यनाट्य स्पर्धेचा मराठी कोल्हापूर सहित महाराष्ट्रभर चोवीस केंद्रांवर ही स्पर्धा संपन्न होत आहे. काही स्पर्धेला दहा नाटकं आहेत, काही स्पर्धेला पंधरा आहेत, तर आपल्या इथे कोल्हापूरला एकोणीस नाटकं आहेत. कोल्हापुरातल्या काही संस्था यावेळेला उतरू शकल्या नाहीत काही कारणानं. केशव संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या संदर्भात जी दुर्घटना घडली त्या त्याच पार्श्वभूमीवर आत्ता राजर्षी शाहू स्मारक भवन दसरा चौकमधील या नाट्यगृहामध्ये ही स्पर्धा होते. पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचा उत्स्फूर्त आणि प्रचंड सहभाग इथे आहे. कुठेही झालं नाही असं की नाट्यगृह रिकामं पडले. किमान दोनशे आणि जास्तीत जास्त तीनशे पन्नास अशी प्रेक्षक संख्या आहे. आपल्याकडे तीनशे पंच्याऐंशीची कपॅसिटी आहे, परंतु काही सन्माननीय पासेस द्यावे लागतात आणि हे पासेस जे असतात हे संस्थांसाठी प्रत्येक दोन देण्यात येतात. त्या व्यतिरिक्त काही ज्येष्ठ नागरिकांना की जे रंगकर्मी आहेत त्यांच्यासाठी देण्यात येतात. एकूणच या स्पर्धा ही स्पर्धा संपन्न होत असताना काही गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत त्या नमूद कराव्या लागतील. शासनानं हा उपक्रम पहिल्यापासून राबवला आहे, त्यामुळे त्यांच्या वतीनं मी आता जे कोल्हापूरच्या केंद्रावरचा समन्वयक या नात्यानं सांगतोय की पहिल्यापासूनच रसिक प्रेक्षकांनी उदंड प्रतिसाद दिला.
एकोणीस संस्थांनी त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार उत्तम सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला. कमी जास्त हे होऊ शकतं, कारण ही सगळी हौशी मंडळी असतात. काही जण पहिल्यांदाच रंगमंचावर आलेली असतात, काही जण जुनी असतात, पहिल्यापासून काम करत असतात. त्यामुळे त्यांना जे आकलन होत असतं किंवा त्यांना त्याचा जो काही सराव होत असतो त्यानुसार ते इथं सादरीकरण करतात. रसिक प्रेक्षकांनी या सर्वांना उत्स्फूर्तपणे प्रोत्साहन दिलेलं आहे, ही सगळ्यात महत्त्वाची बाब. आदरणीय परीक्षकांनी त्यांचं काम चोखपणे पार पाडण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलीच आहे. माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी उत्तम भूमिका पार पाडली. परंतु याच्यामध्ये ही स्पर्धा जी होते याच्याबद्दलच्या बातम्या सर्व दूर पसरवण्यामध्ये आमच्या मीडियातल्या सर्व लोकांनी, सर्व पत्रकार बंधू भगिनींनी, स्थानिक चॅनलनी जे काही समीक्षण लिहून स्पर्धेबद्दलचा वृत्तांत त्यांच्या त्यांच्या माध्यमातून प्रसारित केला, यामुळं सुद्धा प्रेक्षक संख्या वाढायला कारणीभूत ठरलंय.
परीक्षण.
एकूणच सर्वांच्या व्यवस्थित समन्वयानं आणि प्रत्येकाने याच्यावर कष्ट केलेले आहेत, योगदान दिलेलं आहे, म्हणून ही स्पर्धा व्यवस्थितपणे पार पडली. मी सर्वांचं माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं आणि शासनाच्या वतीनं आभार मानतो.
प्रशांतराव, एकच प्रश्न आहे, आता यातले किती नाटकं फायनलला जाणार आहेत आणि यानंतर बालनाट्य असतात, त्याचं त्याचं कसं वेळापत्रक आहे त्याची माहिती सगळ्यांना.
यातून दोन नाटकं अंतिमला जातील. अंतिम स्पर्धा कुठे होणार हे लवकरच शासनाच्या वतीनं सांगण्यात येईल. आणि याच्या पुढची स्पर्धा म्हणजे तेरा जानेवारी ते सतरा जानेवारी या दरम्यान बालनाट्य स्पर्धेचं आयोजन पण आहे. याला जवळजवळ पंचवीस बालनाट्य इथे सहभागी होत आहेत. काही शाळांनी सहभाग घेतला आहे, काही स्थानिक संस्थांनी सहभाग घेतला आहे. कोल्हापुरातल्या शाळांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना बालनाट्य बघण्यासाठी पाठवावं आणि रंगभूमीची सेवा कशा पद्धतीने केली जाते किंवा कलेची वृद्धी कशा पद्धतीने होते याच्याकडे लक्ष द्यावं. धन्यवाद.
Thank you.